ह्या जयंतीनिमित्त जमलेल्या माझ्या संपूर्ण चौघुले शैक्षणिक संकुलातल्या सगळ्यांचं मी इथे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि हा सन्माननीय व्यासपीठ आहे, सर्वांनी साहेबांच्याबद्दल फारच त्यांचे अनुभव सांगितलेले आहेत. साहेब हे अथांग समुद्र होते, तर त्यांचा अंत आपण घेऊ शकत नव्हतो, एवढी त्यांची बुद्धिमत्ता अथांग समुद्रासारखी होती. आणि या अथांग समुद्रामध्ये जसं आपल्याला काही दिसत नाही तसं त्यांची ती बुद्धी होती. त्यांच्या बुद्धीची कल्पना आम्ही त्यांची मुलं असूनही करू शकलो नाही, कारण एवढी ती प्रगल्भ बुद्धिमत्ता त्यांच्याकडे होती. म्हणून आज जसं बघितलं गेलं तर विचार करा की 30 वर्षा 35 वर्षापूर्वी त्यांच्या बुद्धीला हे सुचलं, ज्या 30-35 वर्षापूर्वी आपण विचारही करू शकत नव्हतो, तितके त्यांचे विचार प्रगल्भ होते की पुढे 100 वर्षाची त्यांची दूरदृष्टी होती, त्या दूरदृष्टीला घेऊन ते चालत होते. म्हणून आज हा परिवार बघायला मिळतो, ही निव्वळ त्यांची देण आहे. ही दोन्ही माणसाची म्हणजे दोघांचंही कर्तृत्व हे अमाप होतं. काका आमचे पंडित काका असतील, वडील आमचे असतील, कारण त्यांनी जे हे रोपटं लावलेलं आहे त्याच्या रोपट्याचं आता हे परिवारामध्ये रूपांतर झालेलं आहे, हे आज आपल्याला बघायला मिळते. पुढे हे चाललं पण पाहिजे, कारण हे आज शिक्षण संस्था ज्या परिस्थितीत आहेत तितकं सोपं नाही आहे जितकं आपण समजतो. हे चालवण्यासाठी तितकी तुमची ही गरज, सहकार्य अनमोल आहे. कारण हे चालवताना आज मला वाटते माझ्याकडे 125 ते 130 माणसांचा परिवार आहे. हा छोटा परिवार नाही आहे. इथे जितक्या प्रवृत्त्या तितक्याच विकृत्याही असू शकतात. त्याच्यासाठी स्वतः प्रत्येकाने विचारपूर्वक या संस्थेच्या कामामध्ये हातभार लावल्याशिवाय संस्था नावारूपाला येत नाही. संस्था ही अशी मोठी होत नाही, कॉलेजेस असे मोठे होत नाही. त्याच्यासाठी योगदान हा तुमचा सर्वात महत्त्वाचा आहे, कारण तुमच्या योगदानाशिवाय, कारण माउथ पब्लिसिटी ही संस्था चालक करत नाही आणि माउथ पब्लिसिटी ही विद्यार्थी करतात आणि त्याच्यासाठी तुमचं योगदान हे फार अनमोल आहे. कारण आम्ही पडद्याच्या मागे आहोत, पडद्याच्या समोर तुम्ही आहात. हा जो परिवार बसले हा पडद्याच्या समोर आहे आणि हा पडद्याच्या बसलेला समोर जो परिवार आहे तोच या कॉलेजला मोठा करू शकतो. आम्ही तुम्हाला जे लागेल ते पुरवू शकतो, पण इथे जी स्ट्रेंथ आहे ती वाढवण्याचं कार्य हे तुमचं आहे, सर्वस्वी ती तुमची जबाबदारी आहे. कारण संस्था तुम्हाला ज्या गोष्टी पाहिजेत त्या द्यायला तत्पर आहे. तुम्ही तुमचं योगदान 101% द्याल तरच कॉलेज मोठे होतात. तुमचं योगदान जर 100च्या खाली असेल ना तरी आज कॉलेज हे ते बरेचसे कॉलेज बॅकफूटवरती आलेले आहेत. कारण साहेबांनी जे रोपटं विचारपूर्वक लावलेलं आहे त्या रोपट्याला तुमची सर्वांची गरज आहे. कारण रोपटं असं ठेवून ते जगणार नाही. त्याच्यासाठी तुमची ह्या संस्थेला योगदान रूपाची गरज आहे. साहेब हे साहेबांच्या बाबतीत सगळ्यांनी अनुभव फार सांगितलेले आहेत. आता माझ्या बंधूंनीच एक अनुभव सांगितला कलेक्टर ऑफिसचा, तर ती साहेबांचीच देण आहे. एक अनुभव मला स्वतः आलेला आहे. म्हणजे त्यांचं काय, तिकडे जेव्हा जिल्हा परिषदेची तिकिटे वाटप होती ना तेव्हा ते त्यांच्याबरोबर मी नव्हतो, पण त्यांनी आल्यावरती त्यांनी आम्हाला सांगितलेलं होतं त्यांचा अनुभव की मला जबरदस्ती जिल्हा परिषद तिकीट देत होते. पहिली टर्म त्यांची संपली सभापती पदाची, सेकंड टर्मचं मला तिकीट देत होते, सगळे होते, छगन भुजबळ होता, अजित पवार असेल, बाकी सगळी राष्ट्रवादी सगळी मंडळी वरिष्ठ मंडळी बसलेली होती. मला बोलतो सांगितलं की तुम्हाला उभं राहायला लागेल.
तर मी त्यांना डायरेक्ट सांगितलं, साहेब असे मला सांगत होते गाडीत की साहेब मला जर तुम्ही वरती बसवत असाल ना, निवडून तर मी येणार, वरती बसवाल तर मी तिकीट घेतो, अन्यथा मी तुम्हाला एक मी कॅन्डिडेट देतो, तुम्ही कॅन्डिडेट द्या, त्याला निवडून आणली जबाबदारी माझी. साहेबांनी का ते त्यांनी का शब्द साहेबांना बघा, साहेबांना त्यांनी शब्द दिला नाही की तुम्हाला पुढे सभापती किंवा अध्यक्ष जिल्हा परिषदेचा बनवतो म्हणून. साहेब ते तिकीट दिलं नाही, त्यांनी गावातल्या दुसऱ्या खारबावच्या एका श नावाच्या व्यक्तीला दिला, तिथे ती व्यक्ती निवडून आली. आम्ही तेव्हा साहेबांच्या टर्ममध्ये जिल्हा परिषदला मला वाटते अध्यक्ष ते बबनशेठ नाईक होते, ब्राह्मण समाजाचे, वसईचे. आम्ही त्यांना भेटायला गेलो, म्हणजे ते जिल्हा परिषदला मेंबर होते आणि ते तेव्हा अध्यक्ष होते, नंतर ते मेंबर झाले. तेव्हा त्यांच्याजवळ आम्ही गेलो जेव्हा बसायला, मी आणि बाबाच होतो. तेव्हा बसलो बसलो चहा नाश्ता आणला साहेबांनी तिथे त्यांच्या माणसांनी. तर जे अध्यक्ष साहेब म्हणजे माजी अध्यक्ष जिल्हा परिषद बबनशेठ नाईक, ते सांगतात, माधवराव तू फार हुशार रे. साहेब बोलतात, असं का बोलता साहेब, तू फार हुशार बोलतोस आणि तुम्ही बोलतो तिकीट घेतला नाही, तुम्ही घरी बसले, तुमचा शैक्षणिक कामाच्या मागे लागलात. मी बोलतो हितेश ठाकूरचा शब्द मोडू शकत नाही, मी बोलतो इलेक्शनला उभं राहिलो, मी मेंबर झालो, पण बोलतो मी ज्या डायसवरती बोलतो 5 वर्ष बसलो, ज्या डायसवरती मी 5 वर्ष बसलो तिथे पुढची 5 वर्ष मला बोलतो खाली खुर्चीवरती बसायला लागलं. माझा बोलतो ना शरीर आहे ना शरीर, तो जिल्हा परिषदमध्ये जायचा आणि आत्मा माझा बोलतो 5 वर्ष घरी होता. माझा आत्मा 5 वर्ष घरीच राहिला वसईमध्ये. मी शरीररूपी बोलतो फक्त जिल्हा परिषदमध्ये जाऊन बसायचो, कारण ज्या डायसवरती मी 5 वर्ष काम केलं तिथे ज्युनियरच्या समोर मला खाली बसायला लागलं 5 वर्ष. म्हणजे तुम्ही फार हुशार आहात, तुमची बुद्धिमत्ता भयंकर तल्लक आहे की तुम्हाला पुढच्या 5 वर्षाचा इतिहास म्हणजे समजत होतं का पुढे 5 वर्ष मला काय गोष्टींना फेस करायला लागेल. म्हणजे त्यांनी एवढं तो विद्वान माणूस आहे ना तो, ते बबनशेठ नाईक म्हणजे ब्राह्मण समाजाचा विद्वान व्यक्ती, म्हणजे त्यांचा तो अनुभव त्यांनी तिथे सांगितलं तेव्हा तिथे प्रत्यक्ष मी उभा होतो. म्हणजे असे साहेब आपले असे साहेब होते की जे त्यांची विचारसरणी पुढे 10 वर्ष चालत होती, 1-2 वर्ष नाही, ते 10 वर्ष पुढचा विचार करत होते. म्हणून त्यांच्या दूरदृष्टी एवढी लांबची होती, म्हणून आज हा एवढा मोठा संकुल इथे उभा राहिलेला आहे.
काकडे सरांनी आताच एक गोष्ट सांगितली, ती माझ्याही विचाराधीन आहे. त्या मी फाईल शोधतोय, त्या मला फाईल कुठे मिळत नाही सर. हां हां, तर नक्कीच सर ह्या वर्षभरामध्ये त्यांचं आत्मचरित्र लिहायचं ही जबाबदारी मी सर्वस्वी तुमच्यावर देतो. तुम्हाला लागणारा जीही लागणारी मदत आहे ती संस्थेच्या वतीने मी इथे जाहीर करतो. लागणारी पूर्ण ज्या गोष्टी तुम्हाला अत्यावश्यक आहेत त्या मी द्यायला तयार आहे. तुम्ही आजपासूनच कामाला लागा. त्यांचं आत्मचरित्र हे पुढच्या जयंतीला आपल्याला प्रकाशित करायचं आहे. आणि खऱ्या अर्थाने त्यांची ती एक इच्छा होतीच, कारण ते बोलून दाखवायचे आणि त्यांनी तसं यांच्याचकडनं लिहून घेतलेलं आहे. माझी सगळ्यांना तिन्ही चारी कॉलेजचा स्टाफ इथे हजर आहे, सगळ्यांना विनंती करतो आणि हे कसं वाढेल याच्यासाठी प्रयत्न करा. आजही माझ्या अडचणी कमी झालेल्या नाही आहेत. जितकं स्ट्रगल आज आम्ही करतोय, आज फार्मसी कॉलेजलाही स्ट्रगल करतोय, कारण अजून माझं फार्मसी कॉलेजचं बरंचसं काम पेंडिंग आहे. मला असं वाटतंय की अजून मला 2-3 वर्ष याच्यातनं निघायला जातील. डॉक्टर गायत्री पाटलांना मी आताच आमचं एक न्याकचं काम चालू आहे, प्रोसेसमध्ये आहे. मला वाटतं न्याक झालं तर मी त्यांना स्पष्ट आता सांगतो की त्यांनी न्याक झाल्याबरोबर LLMची तयारी करावी आणि कुठल्याही परिस्थितीत इंद्रपाल बाबुराव चौगुले विधी महाविद्यालयामध्ये LLM चालू करायचं आहे, हे त्याची त्यांनी नोंद घ्यावी आणि स्टाफनी पण नोंद घ्यावी, त्याच्या कामाला लागावं. कारण आपल्याला अपडेट राहिल्याशिवाय चालणार नाही. कारण साहेब गेल्यानंतर आपण फक्त डिव्हिजनच वाढवल्यात, लॉच्या वाढवल्या, फार्मसीच्या वाढवल्या, ज्युनियरच्या वाढवल्या, आपल्या हातून कुठलाही मोठं काम झालेलं नाही आहे. याची सतत खंत ही मला असते, पण अडचणी आहेत. फार्मसी अजून मला जसं पाहिजे तसं सेटअप झालेलं दिसत नाहीये, पण विजन आहेत, काम करण्याची हिंमत आहे. कारण तुम्ही ताकद देता तर आमची हिंमत वाढते.
कारण आज भिवंडीमध्ये LLMची गरज अत्यावश्यक आहे, तिकडे फार्मसीला M.Pharmची गरज अत्यावश्यक आहे. हे तुमचं सहकार्य जर लाभलं तर नक्कीच आपण पुढच्या वर्षामध्ये एखाद तरी कॉलेज लॉचं, LLMचं आणायचा प्रयत्न करू निश्चितच. आणि ही खऱ्या अर्थाने साहेबांना आदरांजली राहील, कारण साहेबांनी जे कार्य केले त्या कार्याला कुठेतरी एक छोटासा हातभार आपल्याकडनं लावायचा आहे, जेणेकरून ही संस्था सतत, म्हणजे जसं एखादी ज्योत कशी पेटत राहते आणि तिचा उजेड सतत दरवळत असतो, म्हणजे त्या प्रकारे किंवा एखाद्या अगरबत्ती लावल्यानंतर जसा सुगंध दरवळतो तसा या कॉलेजचा सुगंध दरवळला पाहिजे. तालुका नव्हे, जिल्ह्यापर्यंत का महाराष्ट्रापर्यंत गेलं पाहिजे. हीच खऱ्या अर्थाने मी साहेबांना श्रद्धांजली वाहतो.